बाई, कधीची वाट पाहू राहिली. थांब आता या गोट्याला येऊ दे. याच्या ना मुस्काटीतच ठेवते एक दोन. कधीचा मला बोलावलंय, अजून पत्ता नाही याचा. मला म्हणा लवकर ये लवकर ये, मी येऊन बसलो तुझ्या आधी, अजून येतो काय तू? मी अजून 5 मिनिटं वाट पाहते, नाही तर मी निघूनच जाणार आहे आता, मरू दे.
कोण आहे?
आला?
हा, थोडा उशीर झाला.
कशाला आला मग? कशाला आला? उशीर झाला तर जाय निघून.
आता पुढच्या टायमाला नाही होणार उशीर.
अरे मूर्खा, कधीची तुझी वाट पाहू राहिली मी इथं. एक तास झाला, पायांना कळा लागून गेलाय माझ्या.
गाडीची हवा निघून गेली होती.
भरली का मग हवा?
हवा भरली ना.
आता नाही जाणार ना?
नाही नाही, आता नाही जाणार.
मला वाटलं तुझी हवा गेली काय.
नाही, माझी गेल्यावर मी आलोच नसतो ना.
जर तू 5 मिनिटं अजून आला नसता ना बाबा, तुला सांगते मी निघून गेले असते, परत कधीच आले नसते. तुझ्यामुळं माय नवरेश खोटं बोलून आले मी. हो काय?
हो हो, नाही, बरोबर आहे ना, बरोबर आहे.
तिकडं कुठं चाललं असं वय ना आता.
खाली बसून घेऊ ना.
हा मग चाल बस खाली.
खाली बैस बैस, टेकून बैस.
टेकून काय?
झाडाला टेकून बैस असं.
हा.
हे पाय काय माहितीये का, राग धरायचं नाही. आपलं प्रेम आहे ना, हे अमर आहे, अमर. राग धरण्याचं प्रेम नाही आपलं, समजलं का? 7 जन्मापर्यंत असंच राहणार आहे.
आणि 7 जन्मापर्यंत आहे ना तू माशी खोटं बोलत बोलत राहणार आहे, बरोबर आहे ना?
एखाद्या जन्मात तरी मी वेळेवर येईल ना.
हा, तो अशी लग्न करून मला पश्चाताप होणार आहे. तो एक तासा भेटला आणि तू एक असा.
लग्न झाल्यावर उशिरा येणार नाही, घरी वेळेवर येईल.
लग्न झाल्यावर जर आला नाही ना तुझ्या तर आता सांगत नाही मी काय करीला. ते बाकीचं पहिलं लग्नाचं बोल, पळून कधी जायचं सांग.
पळून आजच जाऊ आपण, कारण गाडीमध्ये हवा भरली ना मी आजच.
आजच? हा,
गाडीमध्ये हवा आहे, माझ्यामध्ये बी आज हवा आहे. ठरवलं ते आज मी, आज पळून जायचं आणि लग्न करायचं. हे भेटणं याला मजा नाही आहे. किती दिवस भेटत राहशील?
मग आधी सांगायचं ना मला, मी तयारी करून आले नसते का? चांगले चांगले कपडे पिशवी भरून आणले असते ना.
काय नाही, मग तिकडंच पिशवी भरू आणि तिकडंच गाद्या वगैरे सगळं घेऊ.
हा ना.
हा, या झुरत राहायला मला नाही आवडत आता.
अरे तू मला झुरत ठेवले बाबा.
हा मग आता
आता तुला एक सांगते, आता ते माझा नवरा मला पटत नाहीये, तो मेला एवढासा बुटका दिला मा बापानी गळ्यात घालून, म्हणून तो आई संग राहायची पाळी आली. माझं प्रेम आहे तुझ्यावर, पण तू आहे ना लय खोटारडा आहे.
का ग, त्याला जर तुझी पप्पी घ्यायची असेल तर तो स्टूलचा वापर करतो का?
हा, तुला काय करायचंय रे एवढं?
नाही, बुटका आहे ना तो.
मला स्टूल लागत नाही ना.
तुला एक सांगू का?
हा.
मी ना लग्न झाल्यापासून एकदा सुद्धा त्याला पप्पी नाही दिली.
हा. हा, बुटकाय म्हणून का?
मला पटतच नाही तो.
हा का?
हा.
कशामुळे एवढं?
मग ते हाय तरी केवढं के बाबा, कस काय मी केवढी तो केवढा, कसा काय पटल मला.
हा.
पण आई बापाच्या पुढं जाता येत नाही, दिला गळ्यात घालून, म्हणून तोय सारख्या सोबत राहायची वेळ आली.
तू टेन्शन घेऊ नको, मी लय लांब आहे, मी मोठा आहे मी.
हा. तू मोठाच आहे म्हणून तू तुझ्या सोबत राहत.
हा, माझी हाईट आहे ना मोठी.
हा, आज काय करतो?
हा, मला वाकावं लागेल असं तुझं मुका यायला असं वरून खाली.
नको घेऊ आता, पाहिल कोणी.
हा हा. बरं, जायचं पळून जायचं.
आज तुला बाबा चष्मान बिस्मान. ए मी कशी दिसते सांग ना.
मग तू ती राणी मुखर्जी सारखी दिसते.
हो काय सांगतो बाबा.
बरं मी काय म्हणतो, आता कोणीच नाहीये आजूबाजूला.
हा बर,
हा, गाडी पण आणली, ही पण मोठी गाडी आणली, लगेच पळून जाऊ आपण, बरं का?
मग लगेच जायचं पळून. अरे बाबा पण पळायचं थोडंफार काहीतरी घेतलं असतं ना सोबत.
अगं गाडीत सगळं आणलेलं आहे मी.
आणि ते मला कपडे रात्रीचे घालायला.
अगं रात्रीचे कपडे कशाला घालते?
हा
रात्री मी पण कपडे घालणार नाही, तू पण नाही घालायचे.
कशाला कपडे पाहिजेत?
कोण?
हो बापरे.
हे?
आओ
अरे बापरे,
हा काय?
तुम्ही
तो तू
हा मी काय झालं?
ते हा
झालं काय? काय झालं?
कुठं काहीच नाही.
अय नको, तुझा तुला ठेव.
थांबा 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 थांबा, कसे दिसता, कसे दिसता?
नाही नाही, तिला घाल ना, तिला तिला विचार ना कशी दिसती.
ते
राणी मुखर्जी दिसत होती काय? हा अय राणी मुखर्जी खाली बास रे, उठला बिटला ना तर लक्षात ठेव, राणी मुखर्जी.
हा हा
हा गाडी पाहिजे काय? त्याला काय खूण होती? तू कुठं चालला?
हा कुठं?
नाही नाही, चाललो नाही मी, बसलोय बसलोय.
हा हा उठला बिटला ना मुस्कडच फोडीन बघ, समजलं का?
डेंजर तू तर म्हणे काहीच कामच नाही, डेंजर आहे.
म्हणजे
नाही काय कामाचा नाही ना मी.
हा तुम्ही कधी जेवले का तुम्ही?
मी कुठं कामाचा आहे तो?
हा
हा,
माझं जेवण मी जेवलो, आयुष्याचं जेवण झालं माझ्या आता.
आणू का नाही तर?
मला काय आण नको, तू बस नाही तर या बघ. हा कोण आहे मला पहिले सांग.
हा हा तो गोटे
हा कोण आहे? गोट्या. कुठला आहे गोट्या?
इथं गोट्या खेळायला आलो होतो आम्ही.
होय.
आम्ही म्हणजे हाच हाच मी नाही, मी ते हा त्या फशी का चालले होते ना, फशी नाही ती माय मैत्रीण, ती माय मैत्रीण फशी नाही का, ती बाळातीन झाली ना मग इकडं.
आणि तू काय करत होती मग इथं? हा हा काय म्हणली फशीकडं? हा होय. काय झालं तिला?
हा तिला मुलगी लक्ष्मी आली हो घरात.
तिला काय झालं? मुलगी झाली का?
ए चाल ना मग त्यांच्याकडे जाऊन.
म्हणून इथं बघायला आली होती.
कोण?
हा जा की, जा जा, त्यो सोबत आहे ना. गाडी आणली, मोठी गाडी आणली, जा.
आओ अरे बाबा ते
पळून?
हा.
हा.
जा जा, उठ, मी पाठवतो ना तुला. उठ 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 ना.
अहो ऐक.
काय ऐकायचं काय तुझं? काय ऐकायचं सांग.
आई आई गं. अहो मी काय म्हणते, तुम्ही त्याच्यावर कशाला उगेच संशय घेत्या?
हा
तो बिचारा लय चांगला आहे तो गोट्या. मला म्हणत होता बरी आहे का तुमची तब्येत, असं तसं आम्ही बोलत होतो इड.
होय, तब्येत बरी आहे का होय?
हा ते
हा? मग रात्रीचे कपडे नको मला, उघडच झोप.
हो
मी पण तसाच झोपतो.
हा उघड.
एवढं कसं कळलं हा?
आई गं.
हो, मारायचं नाही हा,
अहो
हा ए,
मारायचं नाही.
अहो
तिला मारायचं नाही तुला. तुला काय वाटलं? तुला सोडायला आलोय मी?
अरे बा
हा?
अहो, त्याला काय, जाऊ द्या ना, तो बिचारा गरीब आहे ना, तो कशाला मारत्या?
तुला सोडायला आलोय का मी? अरे ह्यो गरीब आहे, ह्यो गरीब आहे.
हा
गोट्या, तुझ्या गावाचं नाव रे
सोट्या.
सोट.
सोट्या?
हा हा.
तुझ्या गावाचं नाव आहे का? होय, खरं बोल बरं का.
अरे हो, अहो मग काय खोटं काच काय बोलला?
याचं नाव गोट्या आहे का?
हा,
हा
हा, चांगलाच गोट्या खेळायला आला इकडे.
ते
हा
तुम्ही खेळूच दिल्या नाही ना, आम्ही गोट्या काढणार
हा का?
हा
तेवढ्या तुम्ही डाव मोडून टाकला.
होय,
अहो काय काय बोलताय, कुठं गोटे काढीत होते म्हणजे
लहानपणी नाही का आपण गोट्या गोट्या खेळायचो, त्या गोट्या.
म्हणजे लहानपणापासून चालू आहे होय ग? होय, तुझ्या तर आईच्या गावात पळ तुझ्या.
हो भाऊ.
हा, तू काय नाटकं लावली?
अहो मी काय म्हणते, आ
हा, नाटकं काय लावली? तू जा, तुला बघतो मी, जा तू.
हो गोटे.
तू असा जा तसा जा.
अहो
खरं सांग, ते कधीपासून चाळ चालू तुझं?
अहो मी तुम्हाला काय सांगते, इथं बसा तुम्ही 2 मिनिटं माझं ऐका फक्त, तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना?
हा खरं बोल, नाही तर आहे ना तुला तर इथंच आता फोडतो बघ. बोल तू, बोल. हा
अहो तो आहे ना लहानपणापासून माझ्या मागं लागेले.
बर,
हा तुम्हाला म्हणतो तुझ्यावर माझं प्रेम आहे, मला तुला आवडती. मग मी काय आयडिया केली, काय आयडिया तुम्हाला माहिती ना मी किती डोकेबाज आहे.
काय नाही तो हुशार आहे दिसलेच ग मला. हा हा,
हा मग मी त्याला इथं बोलून घेतलं, त्याला म्हणलं ये तुझ्या संग पळून येते मी, आपण जाऊ दोघ जण पळून, असं त्याला सांगितलं खोटं.
म्हणजे दोघं पळून जाणार होता का? खोटं सांगितलं.
हा आणि मग मी ना तो इथं आला का त्याला पोलीस स्टेशनच्या ताब्यात देणार होते.
मग तू काय करणार होती?
हा त्यांनी ना लय लोकांना फसवलं, लय बायांना फसविले, असा पोलिसांच्या ताब्यात देऊन आहे न त्याच्या अशा चामड्या लोंबवायला लावल्या असत्या ना का बास रे बास.
तू खरं बोलतेस का मग?
अहो तुमच्या गळ्याची शपथ, मी कधी खोटं बोलेल का?
हा, माझी शपथ तर घेत नाही तू खोटी.
हा हा वाटलं तर मा हात ठेवा, ठेवा मा डोक्यावर हात.
नाही, नको नको, तुझा विश्वास आहे का माझा?
मी काय म्हणते, तिथं स्वयंपाक करून ठेवला आता, तुम्ही जेवले का?
हा हा, आता तुला मी घरी आलो आवाज देतोय तर तू एक नाही दोन नाही.
हा हा
हा, मग आईला विचारलं, आई म्हणते बा कुठे गेली मलाच माहित नाही, म्हणून मी आलो इकडे शोधत.
मग त्यालाच तर धडा शिकवायसाठी आले होते मी इकडं, तेवढ्यात तुम्ही आले आणि काय बाई रागावले, लगेच संशय घेतला तुम्ही,
आता मला जर पहिले सांगितलं असतं तर मी आलो असतो का?
लगेच मला म्हणते कोण आहे तुझं लफडच आहे त्याच्या संग. हा तुम्ही एवढे चांगले असताना मी काल लफडं कर, एवढा उंच लंबू, एवढा जाडा, एवढी ढेर, हा मला माझ्या जीवाला किती त्रास होईल त्याच्या संग लग्न केल्यावर.
हा
हा आणि तुमच्या संग लग्न केलं तर मी मस्त सुखात आहे ना.
हा,
तुम्ही एवढे एवढे बुटके, एवढे एवढेसे बारके, तुमचा मला काही त्रास नाही होत.
नाही होत का त्रास?
नाही.
हा, मग जाऊ दे.
आणि तो मेला एवढा, मी जगल का त्याच्या हाताखाली? हा, मग मला तुम्हीच आवडत आहे.
मीच आवडतो ना खरं?
हा.
मग एक काम कर, चल मस्तपैकी काय बनवलं जेवायला घरी?
ते जिरकं होतं ना.
जिरक मला पण भूक लय लागली, आपण दोघं जेवूया, चल.
बर बर.
चल, आज दोघं एका ताटात जेवूया आपण. हा.
मला घास घाला बर का.
हा, मी चारतो तुला, चल.
लग्नाच्या पहिल्या दिवशी तुम्ही कसा घास घातला होता?
तसा घास चारू का?
हम्म.
बरं चल, आज तुझी इच्छा पूर्ण करतो. चप्पल घाल तुझी, चल चल लवकर.
बाई वाचले बाई, नाही तर मानावऱ्याला संशय आला होता, कसा तरी बुलावला.
काय म्हणाले का?
हा?
काय?
कुठं काय?
आता काहीतरी बोलली ना.
अहो मी म्हणत होते, तुम्हाला जर झिरकं नाही आवडलं ना तर पनीरची भाजी करते.
हा. हा हा हा, मग ते चल, बरं झालं.
हा. चल.